मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. अरुंधतीला पैसे मिळालेले असतात ते अभिला कळतं. तर अभि म्हणत असतात, आई मला पैशाची गरज आहे, मला पैसे हवे आहेत. अरुंधती म्हणत असते, मी तुला एकही रुपया देणार नाही. ते ऐकून अभिला खूप राग येतो आणि सर्वच जण अभिकडे बघत असतात. तर अभि म्हणत असतो अरुंधतीला, तू किती आतल्या काठीची आहेस, तू आत्तापर्यंत या घरामध्ये राहतेस, खातेस पितेस, पण आम्ही तुला अजूनही हिशोब विचारला का की तू दिला हिशोब? असं म्हणतच अभि ह्या अरुंधतीचा अपमान करत असतो. तर अरुंधतीला मात्र ते ऐकून खूपच राग येतो. तर अरुंधती अभिचा हात पकडते आणि अभिला खुर्चीवर बसवते आणि म्हणत असते, तुला हिशोबच हवाय ना, तर कुठून सुरुवात करू? 20 वर्षांपूर्वी आधी की तुला 9 महिने पोटात वाढवलं तेव्हापासनं? तर सर्वच जण अभिकडे आणि अरुंधतीकडे बघत असतात. तर आणि अभि मात्र गपचूपपणे खाली मान घालून अरुंधतीकडे बघत असतो. तर अरुंधती मात्र खूपच चिडलेली असते, कारण अभिने अरुंधतीकडे हिशोब मागितलेला असतो. तू या घरामध्ये राहतेस ना, तर मग या घरामध्ये राहतेस, खातेत पितेस, त्याचे मला पैसे हवेत किंवा हिशोब हवे. यामुळे अरुंधती खूपच चिडलेली असते. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि खरंच जर आवडली असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.